Shingave या गावात आलो आहे. गुरुदत्त अ, MadhyamikVidyalay Shingave या गावात आलो आहे. या शाळेचा निकाल शंभर टक्के शंभरपैकी शंभर टक्के निकाल लागला असून आपल्याशी या शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊ यांना काय वाटतं. काय सांगाल बेटा, कसं वाटतं?
नमस्कार, माझे नाव किरण संतोष शिंदे. आमच्या शाळेचा रिझल्ट एकदम शंभर टक्के लागला आहे व मला यामध्ये एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळाले आहे.
तू काय सांगाल बेटा?
मला आज खूप आनंद होतोय. मला शाळेच्या योग्य मार्गदर्शनामुळे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के एवढे उत्तीर्ण झाले आहे. त्यामुळे मला खूप आनंद.
किती किलोमीटरहून शाळेत यायची?
मी रोज पाच ते सहा किलोमीटर पायी.
शाळेत. तू काय सांगितलं?
मला पण मला पण माझा तृतीय क्रमांक आल्या आल्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. मला एकोणनव्वद पॉईंट सात टक्के मार्क मिळाले आहे आणि आमच्या सर्व शाळेतील शिक्षकांनी मला खूप मार्गदर्शन केले आहे.
तुला काय वाटतं?
नमस्कार, माझे नाव अस्मिता दत्तू गुंड. या या शाळेचा मला अतिशय अभिमान वाटत आहे की या शाळेने वर्षभर मला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. या शाळेतील शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आणि माझा या शाळेत पाचवा क्रमांकाने मी उत्तीर्ण उत्तीर्ण झाले आणि मला अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस टक्के मार्क मिळाले.
बाबा, काय सांगाल, आपल्या शाळेचा जो निकाल लागला शंभर टक्के म्हणजे निकाल लागला एक अ,
हा ग्रामीण भागातली शाळा असेल आणि स्पर्धा जर म्हणले शहर आणि ग्रामीण, ह्या ग्रामीणमधून शाळेमध्ये जर तसं पाहिलं तर ग्रामीण जो भाग आहे आणि जी माझी संस्था, जे माझे विद्यार्थी, माझे शिक्षक आहे, हे अतिशय उत्कृष्ट कष्ट करतात. अगदी मेहनतीने क्लास घेऊन झाडाझुडपात करोनाच्या काळात देखील आमचा क्लास चालू होता. करोनाच्या काळात देखील त्यांनी वर्ग भरवले झाडाझुडपात कुठल्याही बाजूपासून त्यांनी ह्या शाळेचं खूप अभिनंदन, या संस्थेचं नाव उज्ज्वल झालं. आणि आजचं जे श्रेय आहे शंभर टक्के जो निकाल लागला हा देखील या आमच्या सर्व शिक्षक टीमाला अगदी मी अभिनंदन देतो आणि आशीर्वाद पण देतो. याही पुढे असंच या संस्थेचं कार्य चालू राहू, असाच यश प्रज्वल हो आणि धन्यवाद देतो. यशवंत व्हा, उज्ज्वल व्हा. यावेळा ठिकाणी आपण आलो, आपला धन्यवाद.
काय सांगाल सर, तुम्ही हेडमास्तर, आपलं नाव सांगा.
मी मुख्याध्यापक राजेंद्र गांगुर्डे. आज आमच्या शाळेचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. ग्रामीण भागातली शाळा असली तरी देखील या ठिकाणी आम्ही शहरामध्ये ज्या ज्या सोयी उपलब्ध असतात त्या आम्ही जास्तीत जास्त म्हणजे क्लासेसच्या असतील किंवा इतर काही सुविधा असतील त्या जास्तीत जास्त त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आमचे खेड्यातील विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांच्या बरोबर तुलना करतील आणि तशा प्रकारची तुलना करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही एक्स्ट्रा क्लासेस घेत असतो. यामध्ये या यशामध्ये जी यशाची जी उज्ज्वल परंपरा आहे या उज्ज्वल परंपरेमध्ये आमच्या सर्व अगदी इयत्ता पाचवीपासून तर दहावीपर्यंत शिकवणारे जे शिक्षक आहेत त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी अगदी शिपाईसुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि या ठिकाणी आमची जी संस्था आहे, ही संस्था आम्हाला वेळोवेळी या प्रकारचं गायडन्स करत असते, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यालयाचा निकाल कसा लागेल, फक्त विद्यालयाचा निकाल संख्यात्मक नाही तर गुणात्मक कसा लागेल, आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे. पन्नास टक्केच्या वरती विद्यार्थी हे जे आहेत ते डिस्टिंक्शन क्लासमध्ये आलेले आहेत. त्यानंतर फर्स्ट क्लासमध्ये जवळजवळ आठ विद्यार्थी आलेले आहेत आणि सेकंड क्लासमध्ये सात विद्यार्थी आले. हा झाला आमच्या शाळेचा विद्यार्थ्यांचा, यशस्वी विद्यार्थ्यांचा आलेख.
एकंदरीतच लोक शहराकडं मोठ्या शाळेत पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये फी भरून तिथे ॲडमिशन करतात, मात्र आज एक ग्रामीण भागातली शाळा, तिचा निकाल शंभर टक्के लागतो, हे शिक्षकांचे ते कौतुकच म्हणावं लागेल. Chandwadहून जय Maharashtraसाठी संतोष खताळ, मनमाड. आता काय सांगशील तू, तुझा आज तू सहा किलोमीटर पायी पायी शाळेत जाऊन सगळं मार्क मिळवले, पहिला नंबर आला, त्याबद्दल काय तुझं मत काय?
मला आज खूप आनंद होतोय आणि मला एवढे टक्के मिळाले कारण मला आईवडिलांचा आशीर्वाद होता आणि शिक्षकांचं योग्य मार्गदर्शन मिळालं, त्यामुळे मला होतं.
तू कुठल्या शाळेत जात होती?
मी Shingave या गावातील MadhyamikVidyalay Shingave इथे शाळेत.
आज पहिला नंबर आला, घरच्यांना काय वाटतंय तुला काय?
माझ्या आईवडिलांना खूप आनंद होतोय आणि मला पण खूप आनंद होतोय. माझा आनंद गगनात मावत.